या सिंहासनाच्या पायऱ्या पाहून महाराजांना जाणवत होतं की ही पहिली पायरी म्हणजे माझे बाजी पासकर आहे, ही दुसरी पायरी म्हणजे माझे बाजीप्रभू देशपांडे आहे, ही तिसरी पायरी म्हणजे माझा सूर्याजी काकडे आहे, ही चौथी पायरी म्हणजे माझा तानाजी आहे. हे सारे वीर स्वराज्यासाठी मला पावले, म्हणूनच मला या सिंहासनाच्या पायऱ्या चढता येत आहे. महाराज, पहा, तुम्ही आता या स्वराज्याचे भूपती होणार आहात. धर्मशास्त्राच्या आणि वेदांच्या आज्ञेप्रमाणे तुम्ही प्रतिज्ञा घ्या. म्हणा,
मी शिवाजी मी शिवाजी आज या पृथ्वीचा चक्रवर्ती सम्राट होत आहे. मी सम्राट होत आहे. मी सम्राट होत आहे. पृथ्वीवर संचार करणाऱ्या सर्व अमंगळ नरपशूंचा नायनाट करण्यासाठी नायनाट करण्यासाठी मी परमात्म्याशी वचनबद्ध होत आहे. वचनबद्ध होत आहे. वचनबद्ध होत आहे. मी भूपती मी भूपती. मी ही भूमी माझी पत्नी भूमी माझी पत्नी भूमी माझी पत्नी आणि रयत माझी लेकरे. माझी लेकरे माझी लेकरे. म्हणून मी रयतेचा म्हणून मी रयतेचा पित्याच्या मायेने प्रतिपाळ करेन प्रतिपाळ करेन प्रतिपाळ करेन. माझे शासन माझे शासन हे निपक्षपाती निपक्ष आणि विनयशील असेल आणि विनयशील असेल. आणि स्वर्गीचा आनंद पृथ्वीवर नांदावा म्हणून पृथ्वीवर नांदावा म्हणून पृथ्वीवर नांदावा म्हणून हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा होती. श्रींची इच्छा होती. श्रींची इच्छा होती. मी मजूर सत्तेला आरूढ होऊ देणार नाही. होऊ देणार नाही. होऊ देणार नाही. किंबहुना किंबहुना आईच्या मायेने आईच्या मायेने मी मातृमुखी सत्तेचा निर्वाह करेन. तेचा निर्वाह.
स्वै शस्त्रदेशार्थ हाती धरावे, पिटावे रिपुला रणी वावरावे. तुझ्या रक्षणा तूच रे सिद्ध होई, सदा संकटी देव धावून स्वराज्य तोरण गरजती तोफांचे चौघडे, मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे. स्वराज्य तोरण करे गरजती तोफांचे चौघडे, मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे.
प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
दादा कुठे आहेत? वैरट सर.